डॉक्टर अभिजित सोनवणे यांचं मध्यरात्रीचे सूर्य, भिक्षेकरी ते कष्टकरी, भिक्षेकरांच्या हाताला काम देणारे पहिले प्रशिक्षण व रोजगार केंद्र. डॉक्टर फॉर बेगर्स आणि श्री दानिशभाई शहा यांच्या संयुक्त विद्यमाने इथे हा प्रोजेक्ट उभा आहे. बिबवेवाडी अप्पर चंद्रलोक हॉस्पिटलच्या समोरची बाजू येते, जयंती अपार्टमेंटच्या शेजारी. हा रस्ता पण मी तुम्हाला दाखवतोय मुद्दाम. या रोडनी आत आल्यानंतर उजव्या हाताला मध्यरात्रीचे सूर्य. या गेटमधून आता आपण आतमध्ये जातोय. एक वेगळा प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जे लोक भिक्षा मागून आयुष्य जगत होते, जे लोक अपंग, अंध असे रस्त्यावर झोपत होते, ज्या लोकांना बघणारं कोणीही नव्हतं, अशा लोकांना एकत्रात इथं आणून त्यांना सन्मानाने कष्ट करून जगण्यासाठी, त्यांना एक माणूस म्हणून सन्मान देत जगवण्यासाठी हा प्रोजेक्ट उभा केला. त्यासाठी मी सर्वप्रथम दानिशभाई शहा आणि डॉक्टर अभिजित सोनवणेजी आणि डॉक्टर मनीषा सोनवणेजी या तिघांचंही मी लाख लाख अभिनंदन करतो. त्यांना मी कडक सॅल्यूट करतो माझ्या चॅनलतर्फे. इथे काही कापडी पिशव्या शिवल्या जातात, कागदी पिशव्या इथं बनवल्या जातात, काही बुके बनवले जातात, टेबलवर आहेत. मी तुम्हाला इथं हे दाखवतोय वस्तू. हे असे हे आपले सगळे लोक, याचक लोक बनवतात आणि इथे सगळे या बायकासुद्धा आहेत, ह्या पण काम करतात. त्यानंतर हा एक अंध याचक आहे, त्यालासुद्धा इथं हाताला काम मिळालेलं आहे. शिलाईची काही मशीन्स आहेत, त्याच्यावरती इथं शिलाईचं काम होतं. हा चालू शकत नाही अशी एक व्यक्ती आहे, पण आपल्या ताकदीनुसार, आपल्या शक्तीनुसार जितकं म्हणून जमतं तितकं इथं योगदान देत डॉक्टरांचे मनोमन आभार मानत ही सगळे व्यक्ती इथं कार्यरत आहेत. आपण आता हा प्रोजेक्ट एक्झॅक्टली काय काय आहे, काय काय बनतं आणि कुणाकुणाला कशा पद्धतीची कामं दिली जातात याविषयी इथल्याच लोकांना थोडंसं आपण बोलतं करणार आहोत.
आणि मग आपल्याला या सगळ्यांच्या मुखातूनच त्यांच्या वेदना काय आहेत आणि आज त्यांना त्या वेदनेमधून मुक्ती कशी मिळाली, आज डॉक्टर अभिजितजी यांनी कसा यांना आधारस्तंभ म्हणून एक उभे राहिले आणि मग सन्मानाचं जीवन यांना कसं आत्ता जगता येतंय, या सगळ्या गोष्टींचा उहापोह ज्या त्या व्यक्तीकडून झालेला अत्यंत बरा असेल म्हणून मी आता एकेकाला बोलतं करीन. नमस्कार सर,
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा, थोडंसं जोरात बोला.
माझं नाव गौतम सरोदे.
गौतम ओके सरोदे.
सरोदे.
आपण इथे काय करता आणि कधीपासून आहात?
डॉक्टर अभिजित सोनवणे यांनी मध्यरात्रीचे सूर्य हे आमच्यासाठी काय म्हणतात त्याला,
हां
प्रशिक्षण केंद्र.
प्रशिक्षण केंद्र चालू केलं.
हां
त्याच्यात मी टेलर काम करतो, पिशव्या शिवतो, का कापडी पिशव्या शिवतो.
ओके. कापडी पिशव्या शिवताय आपण. ह्याच्यापूर्वी आपण टेलरचं काम केलेलं होतं?
हा, टेलरचं काम केलेलं आहे पहिलेच
म्हणजे तुम्हाला जे काम आवडायचं ते काम इथं मिळालंय.
मिळालं.
ओके. साधारण तुमची कौटुंबिक बॅकग्राऊंड थोडी सांगता येईल?
सध्या आईवडील तर गेले, पत्नी पण गेले, एक आधार नाही मला,
हां, तुम्हाला आधार नाही आहे. हां हां, म्हणजे तुम्ही एक निराधाराचं जीवन बाहेर जगत होता,
जगत होतो. आता अभिजित
कसंही जगायचं रस्त्यावर वगैरे.
हां, रस्त्यावर वगैरे होतो, त्यांना पण मी रस्त्यावरच सापडलो.
बाप. हां हां
डोळ्याचा प्रॉब्लेम होता, तिने ऑपरेशन केलं.
हां. ते ऑपरेशन आपल्या डॉक्टर अभिजितजींनी केलं आहे.
आज हां, ऑपरेशन केलं आणि मशीन पण मला दिलं.
वा. हां. आणि मग तुम्ही इथे काम करत राहिला.
काम करत राहिलो.
ओके. कापडी पिशव्या शिवण्याचं तुमच्याकडं काम आहे.
म्हणजे थोडक्यात काम,
मग एकंदरीत डॉक्टर अभिजितजी यांच्याविषयी आणि डॉक्टर मनीषाजी यांच्याविषयी आपल्या काय भावना आहेत?
हो का?
लहानपणी आईवडील जसं सांभाळतात ना पूर्ण जबाबदारीनं, तसं ह्या वयात मला मिळालेले हे नवीन आईवडीलच आहेत.
हां. वा. हां. येस. नवीन आई वडील आहेत.
तशीच काळजी घेतात, त्यात आणि त्यात काय फरक जाणवतच नाही.
वा वा. गौतम मामा, तुमच्या या भावना ऐकून माझं मन सद्गदित झालंय. काही हरकत नाही. डॉक्टर अभिजितजी आणि डॉक्टर मनीषाताईंना मी पुन्हा एकदा लाख लाख वेळा प्रणाम करतो की अशी ही जी काही एवढी अपत्य तुमची आहेत किंवा तुम्ही स्वतःला त्यांची अपत्य मानता, हा तुमचा मोठेपणा आहे. तर हे तुमचं कार्य असंच चालू राहावं, असे अनेक गौतम ह्यांना तुमचा आधार वाटावा आणि त्यांच्यासाठी तुमच्या हातून काही ना काही कार्य होत राहावं याही सदिच्छा देतो. आपण आपले दुसरे मित्र आहेत त्यांनाही बोलतं करू. सर, आपलं नाव सांगाल?
कैलाश कुलकर्णी.
कैलाश.
कुलकर्णी.
हां, आपण काय म्हणजे इतिहास आपला काय आहे?
आपण इतिहास म्हणजे लॉकडाऊनमध्ये
हां.
किंवा शारीरिकदृष्ट्या हे असल्यामुळे तुम्ही दुकान बंद केलं आहे.
हां. अच्छा.
हाताचा प्रॉब्लेम असल्याने.
टेलरचं दुकान होतं.
हो.
ओके. आणि थोडासा हाताचा प्रॉब्लेम आहे.
तो हाताचा प्रॉब्लेम असल्याने सरांनी नंतर त्याच्यावर इलाज करून आता हां
इलाज करून तुम्हाला इथेच कायमचा आश्रय दिला आहे.
कायमचा असं.
अरे वा. कापडी पिशव्या तुमच्याकडं पण शिवल्या जातात.
हां, हो. आता हे एकाचं याचं काम आहे दुकानाचं, ते चालू आहे.
ओके ओके. अच्छा. म्हणजे आपलंच काम चालू आहे या प्रशिक्षण केंद्रातलं.
हो.
हो.
नाही, बाहेरच्या दुकानातून ऑर्डरच्या हिशोबाने बनवतो आम्ही आता.
बर. काय ही कशाची पिशवी आहे?
ही शबनमसारखं आहे, लेडीज पर्स.
शबनम. बर. त्याचे बंदाचं काम व्हायचं आहे आणि मग हे विकलं जातं.
हां, बंद व्हायचं आता. हां, ते दुकानात द्यायचं, ते हे करतात.
हां.
हा, विकलं जातं.
Okay okay. अच्छा, ठीक आहे. हॅलो.
हां, नमस्ते.
आपलं नाव सांगा.
नमस्ते सर. मी बा मी बाजीराव गंगाराम गोजरटे बोलतो.
नमस्कार. हां, थोडंसं माझ्याकडं वर चेहरा करून बोल. हां, पूर्ण नाव सांगा.
मी बाजीराव गंगाराम गोजरटे.
अच्छा. आपण पूर्णपणे अंध आहात?
हो, मी पूर्णपणे अंध आहे.
हां. डॉक्टर अभिजित साहेबांनी तुम्हाला इथं आणलं
हो.
आणि सध्या तुम्ही इथं काय तुम्हाला जमेल ती मदत करताय?
हो, जमेल ती मदत करतो आणि ह्या ज्या पेपर बॅग्ज आहेत, ह्या बनवायला त्यांनी आम्हाला शिकवलं. याच्यामध्ये हो, स्वतः हो, स्वतः मी पाहिजे तर मी प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवू शकतो.
या तुम्ही बनवताय? अरे वा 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 वा.
स्वतः मी बनवले ह्या ह्या माझ्या हाताने.
मित्रांनो, पूर्णपणे अंध असून सुद्धा सन्मानाने काहीतरी काम करत मिळणारा मोबदला आपल्या पदरी पाडून घेत आणि मग दोन घास खायचे, इतका हा स्वाभिमानाने जगणारा पूर्णपणे अंध व्यक्ती नक्कीच समाजातल्या धट्ट्याकट्ट्या व्यक्ती ज्या फक्त बसून खाऊ इच्छितात, ज्यांना काहीही करण्याची काही बुद्धी येत नाही, अशा व्यक्तींना हा एक चांगला सल्ला आहे. दुसऱ्या पण व्यक्तीला आपण बोलतं करू. आपण आपलं नाव सांगा.
माझं नाव सुरेश गोविंद गायकवाड. मी शंभर शंभर टक्के अपंग आहे.
हां, आपली हां,
मला हे सर मिळाले. माझे आई वडील दोघं वारलेले आहे.
तसंच उभा राहा आत्ता सारखा.
नाही, माझे आई वडील नाही चालू शकत, शंभर टक्के अपंग आहे.
आपण चालू शकत नाही आहे. ओके, मी ऑडियन्सला दाखवतो यांची अवस्था. एकच मिनिट. हे चालू शकत नाहीत, गुडघ्यावरनं ते घसरत घसरत चालतात. आणि या प्रशिक्षण केंद्रात आपण काय करता?
मी इथं क- कागदी पिशव्या बनवतो.
हां.
हे माझे आई वडील दोघं वारलेले. माझ्या बहिणींनी सरांना भेटवलं आणि सरांनी मला इथं बोलावलं. इथं मला काम मिळालं. सरांचे लई लई धन्यवाद.
कोणीही नातेवाईकांनी आधार दिला नाही
नादेव नातेवाईकांनी कुणी आधार नाही दिला. एक बहीण आहे, ती बी आजारी असती.
त्यामुळं? हां, ओके.
तिने सरापाशी आप- पाठवलं मला.
अच्छा,
सराचे धन्यवाद.
छान. तुम्हालाही मी शुभेच्छा अर्पित करतो. जे काही आहे देव तुम्हाला अशीच ताकद देवो आणि हा जो आश्रय मिळाला आहे त्याचं तुम्ही नक्कीच काहीतरी स्वतःसाठी फायदा करून घेत राहा.
हे हे आमच्या सरां हे आमच्या सरांची मेहरबानी आहे.
अगदी अगदी. देव माणसाकडे तुम्ही आलेला आहात असंच मी तरी मानतो.
मॅडम, तुमचं सगळ्या बायकांचं इथे एक्झॅक्टली काय काम चाललं आहे?
आमचा आता मण्यांचा
अ, आपलं आधी आपलं आधी नाव सांगा पूर्ण.
अलका रवींद्र शेलार.
अच्छा, आपण इथं कधीपासून आहात?
आ, तीन महिने झाले.
आणि काय थोडीशी पार्श्वभूमी सांगाल आपली?
मागचं
का बरं इथं यावं लागलं?
आम्ही दहा बारा वर्ष झालं सर आम्हाला ओळखतात.
हां.
शनी मंदिरला बसत होते, मुलं नातवंड लहान लहान होते, पगार काय पुरत नव्हता, मी लोकांचे कचरे टाकत होते.
हां. हां.
तर मी शनी मंदिरला बसत होते, ते भेटले आम्हाला तिथं.
शनी मंदिरला तुम्ही काय म्हणजे भीक मागत बसत होता?
हो हो हो.
बापरे! हां.
हा, शनी मंदिरला
हां. आणि मग तिथं आपल्या डॉक्टर साहेबांनी तुम्हाला
ते गोळ्या औषध द्यायचं चालू केलं होतं.
हां, हां.
तिथून पुढं मग मी दर्ग्यात गेले, दर्ग्यामध्ये बसायचे खाली शनिवारवाड्याच्या तिथं.
हां. हां.
मग तिथं सरांनी आम्हाला आले, तिथं सांगितलं आम्हाला, आपल्याला धाने सरांनी जागा दिलेली आहे, आपल्याला तिथं काम काढायचं आहे, तुम्ही येणार का?
हां. हां. हां.
आम्हाला पहिल्यापासून आम्ही खराटा फलटणला जातो ना, जे सर न्यायचे आम्हाला झाडायला.
अच्छा, हां. हो, आपल्या सरांची एक किती बायकांची खराटा पलटण आहे ती?
अं, कमीत कमी आम्ही तीस चाळीस बाया आहेत कामगार पुतळ्यातल्या, तोफखान्यातल्या.
अच्छा, हां. ओके. आता इथं तुम्ही काय करता?
आता इथं आम्ही मण्यांचा गुच्छ बनवतो, मग त्यांनी आम्हाला इथं कामाला लावलं.
अच्छा. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट, दुपारचं जेवण असतं, पगार देतात.
दुपारचं जेवण आपल्याला डॉक्टर अभिजित सोनवणेजी आणि आपल्या डॉक्टर मनीषा ताईजी देत आहेत.
हो, तेच पाठवतात आम्हाला दुपारचं जेवण.
ओके. हां. मग ते डबे इथे येतात.
हो, इथं येतात.
अच्छा.
वरण भात, तीन चपात्या, भाजी.
हां, जे काय असेल ते दोन वेळचं जेवण तुम्हाला इथं मिळतंय.
हा, हो हो.
वाह!
आणि हे त्यांचे आम्ही लय आभारी आहे. आणि सर आमच्या अडचणीला धावतात, औषध गोळ्या देतात, काय अडचण आली तरी आम्हाला ते मदत करतात.
अगदी, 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 अगदी. हां.
कधी पैसे लागले तर देतात. माझी नातवंड आहे, लेक आहे, माझी मुलगी माझ्यापाशीच राहते, मी आईपाशी राहते.
अलकाताई, मला तर वाटतं हे डॉक्टर अभिजितजी हे फक्त सांगण्यापुरता माणूस आहेत.
नाही नाही, देव आहे, देव आहे, देव आहे, देव.
ॲक्चुअली तो देव आहे. बरोबर आहे माझं म्हणणं?
हो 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 हो.
हां.
आणि राशन पण देतात, पंधरा दिवसाचं महिन्याचं राशन पण देतात.
म्हणजे मी ते होय.
हा, माझी
अशा आपल्या या सगळ्या लोकांसाठी त्यांचा जन्म झाला या पृथ्वीवर, म्हणून आपण स्वतःला नशीबवान समजतो.
झालाय. हो हो हो. इथं हो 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 हो.
बरोबर आहे ना? आपण सगळे नशीबवान आहोत की डॉक्टर अभिजितजींसारखा माणूस आपल्या संपर्कात आलाय, भेटलाय, आपल्यासाठी धडपडतोय, रात्रंदिवस काम करतोय.
नशीबवान आहे. आणि प्रत्येक आलाय. हो हो हो, करत्यात. हा, सगळेकडनं त्यांना ते जी मिळन ते आम्हाला ते पुरवतात इथं, औषध गोळ्या सगळं.
हां? अगदी बरोबर. एकंदरीत तुमच्या मागच्या आयुष्यापेक्षा तुम्ही आत्ता आनंदी आहात?
सुखी आहे, आनंद आहे, पोट भरून खातो आणि घरच्यांना बी चारतो.
वाह! वाह! ते आप ते कोण आहेत त्यांचं काय नाव त्यांचं?
ही माझी बहीण आहे, आई नाही तिचं सीता, सीता जगन क्षीरसागर.
सीता. बर. ते
तिला नवरा सांभाळत नाही, ती माझ्याकडंच आहे, तीस वर्ष झाले.
बर, बर.
आई नाहीये, भाऊ नाहीये, कुणी नाहीये. मी मोठी बहीण आहे, मी सांभाळते.
अच्छा, अच्छा.
तिला बी मेंटलच्या गोळ्या चालू आहेत.
एक अ, चित्रपट होता अमिताभ बच्चनचा लावारीस, ऐकलं असेल तुम्ही.
हो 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 हो, तसं आहे.
त्याच्यात एक गाण्याची त्याच्यात एक गाण्याची ओळ आहे, जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारो.
हो. ये उसका खुदा है यारो. ए यारो, ये क्या खुदा है?
हमारा खुदा कौन है? डॉक्टर अभिजित जी, मनीषा सोनवणे जी आणि आपले दानिश शहाजी.
डॉक्टर अभिजित सोनवणे. बायको.
ही अशी जी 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 चांगली माणसं भेटली, वही हमारे लिए खुदा है, भगवान है, सब कुछ है.
हो हो, त्यांनी दाणे सर. सब आहे, सब आहे, सब आहे.
बरोबर आहे ना?
त्यांना पूर्ण आयुष्य लागू द्या आणि उंचीवरती अजून जाऊ द्या.
अलकाताईंना आणि त्यांच्या भगिनी सीताताईंना माझ्यातर्फे पण खूप शुभेच्छा. माझ्या चॅनलतर्फे सग सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण. शुभेच्छा तुम्हाला पण.
माऊली,
नमस्कार.
हां, तू कधीपासनं इथं?
आता आम्ही डॉक्टरकड पहिल्या इस्टेटला साईबाबापाशी बसत.
बर, आता बरं आहे का तुला?
मग तिथून आता आम्ही बरं आहे.
हां, आता या वयात पण काहीतरी काहीतरी करतीये.
आता आम्हाला त्यांनी समजून समज सांगितलं, डोळ्याचे ऑपरेशन केले, आम्हाला ठीक केलं.
हां हां
मग आता कवर भीक माग आता.
हां.
मग आम्हाला पुढं त्यांनी काय केलं, खर्चा पेटन दिले.
खराटा पलटणमध्ये पण आत्ता या वयात काम करताय तुम्ही?
आम्ही
जात होतो हा.
करताव करताव करताव.
हां, अलकाताई, जरा आमच्या माईला एवढ्या आता या वयात नका जास्त मारायला लावू.
<laughs> नाही, आता खरटा पलटण बंद केले.
का नावापुरतं करू द्या तिला जरा आता. हां, तिचं आता वय इथंच बसू द्या.
आता आहे का?
हां
हो, आता बसूनच काम.
आता इथंच बसतो.
हां. आता आपण इकडं जरा अकाउंटंटकडे जाऊ, त्यांचं काय काम चाललंय बघू, प्रॉडक्ट्स पण बघूयात. अ, नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव चैतन्य सुभाष शिंगटे.
थोडंसं जोरात बोला. चैतन्य
माझं नाव चै चैतन्य सुभाष शिंगटे.
चैतन्य सुभाष शेळ शेळ शिंदे.
शिंगटे, शिंगटे, शिंगटे.
बरं, तुम्ही आता इथे काय करताय? डॉक्टर साहेबांना काय मदत करताय?
मी आता अ, सरांना मदत नाही करत. मी इथं कामाला आहे आता. पेटी कॅश, स्टॉक मेंटेनन्स आणि अटेंडन्स बघतो.
कामाला आहे. बरं. अच्छा, काय तुमचं शिक्षण झालंय?
माझं बी कॉम झालेलं आहे.
बी कॉम पूर्ण केलेलं आहे.
हो, मला बॅक ऑफिसचा एक्सपिरियन्स आहे.
अरे वा. हां, मग आपण इथं कसे काय आलात?
मी ॲक्चुअली घरच्यांनी मला बाहेर काढलं होतं. तर मी बस स्टॉपवर झोपत होतो.
घरातनं?
हां. अ, पाच महिने मी बस स्टॉपवरच होतो.
बरं. हां
तर माझ्या घरच्यांनी ही माहिती काढली आणि सरांशी बोलले. मग मी सरांना इथं भेटायला आलो.
हां.
मग त्यांनी मला कामावर ठेवलं इथं बॅक ऑफिससाठी.
अरे वा, व्हेरी गुड.
असं.
म्हणजे तुमचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं होतं आणि तुम्ही रस्त्यावर कसं तरी काय मिळेल ते खाऊन जगत होता.
उद्ध्वस्त झालेलं होतं. हो, पाच.
प्रसंगी तुम्हाला भीक पण मागावी लागली, क्वालिफाईड असूनसुद्धा.
हो, हो. हो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला डॉक्टर साहेब जेव्हा भेटले तेव्हा काय तुमची अवस्था काय होती?
हो. अ, तेव्हा अवस्था खूप वाईट होती, कारण केस आणि दाढी वाढलेली होती.
हां हां.
मग सरांनी सरांनी मला म्हटले, की "मी तुला दाढी करायला आणि केस कापायला पैसे देतो," असं. मग त्यांनी मला जॉब दिला इथे आणि चहा, नाश्ता, एक टाईमचं जेवण ते देतात सर आता आणि सॅलरी पण मिळते.
ओके. अच्छा, आता तुम्ही इथे येऊन जाऊन करता का इथेच राहता?
नाही, मी येऊन जाऊन करतो.
राहायला कुठे आहे तुम्हाला ठिकाण?
अ, बस स्टॉपवर असतो.
आहे?
हो.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमच्या साधारणतः आयुष्य एक चांगल्या मार्गाला लागलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, आता काम पण मिळालं, जेवण पण आणि सॅलरी पण मिळते.
हां, ओके ओके.
मित्रांनो, मध्यरात्रीचे सूर्य या प्रोजेक्टमध्ये आपण आलो आणि आत्ता आपण इथं कार्यरत असलेले या प्रशिक्षण केंद्रामध्ये ज्यांना काम मिळालं हाताला, म्हणजेच ज्यांचं आयुष्य आधीच्या जर कल्पना कराल तुम्ही तर ते उद्ध्वस्त झालं होतं. आत्ताच मी ज्या अकाउंटंट साहेबांशी बोललो आहे त्यांचंसुद्धा आयुष्य क्वालिफाईड माणूस, बी कॉम झालेला, बॅक ऑफिसचा एक्सपिरियन्स असलेला माणूस, त्याला काही कारणांनी घरामध्ये काही कॉन्फ्लिक्ट झालाय आणि मग तो रस्त्यावर वावरू लागला, रस्त्यावर राहू लागला. अशा उद्ध्वस्त आयुष्याला सुद्धा म्हणजे याच्यानंतर कदाचित तो आत्महत्येकडे पण वळला असता, तर अशी डायव्हर्ट करून ही माणसं त्यांना एका माणसांमध्ये आणण्याचं काम डॉक्टर अभिजितजी आणि डॉक्टर मनीषा सोनवणेजी हे अव्याहतपणे करतायत. आत्ता आपण ज्या ज्या लोकांशी बोललो त्या त्या लोकांकडनं तुम्हाला थोडा थोडा त्यांच्या व्यथा कथा या ऐकवण्याचा प्रयत्न मी केला आहे, तुमच्या मनापर्यंत त्यांच्या व्यथा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आधी काय होतं आणि आज त्यांना कसं वाटतंय, डॉक्टर अभिजित सोनवणेजी आणि डॉक्टर मनीषाताईंच्याबद्दल या सगळ्यांच्या मनामध्ये अक्षरशः त्यांना ते देव मानतात असंही एका ताईंनी सांगितलं, अलकाताईंनी. तर ही पराकोटीची भावना आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये देव बघणं आणि मग त्या व्यक्तीचं सुद्धा कार्य अशाच पद्धतीचं असणं, हे सगळं जेव्हा मी इथं स्वतः पाहिलं तेव्हा इथं नतमस्तक होण्याशिवाय पर्याय नाही. म्हणूनच डॉक्टर अभिजित सोनवणेजी, डॉक्टर मनीषाताई सोनवणेजी, तुम्हा दोघांना भरपूर आयुष्य लाभो, आरोग्य संपन्नता लाभो, कारण जगामध्ये अशी खूप माणसं आहेत. तुम्हाला जमेल तेवढ्या लोकांना तुम्ही आधार देतच आहात, तुम्हाला जमेल त्या लोकांना औषधोपचार तुम्ही करतच आहात, तुमचा अव्याहतपणे ही सेवा चालूच आहे, ती सेवा अशीच घडत राहो याच मी त्या ईशचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला असंच बळ मिळो आणि तुम्हाला मदत केलेल्या प्रत्येकाविषयी तुमच्या मनात जितकी सद्भावना असते त्याच सद्भावनेने डॉक्टर अभिजितजी तुम्हाला मदत केलेल्या प्रत्येक हाताचा मी या माझ्या चॅनलतर्फे खूप मनपूर्वक गौरव करतो आणि असेच तुम्हाला हात मिळत राहतील, बळ मिळत राहील. बस आप चलते रहो, आप जो काम कर रहे हैं वो करते रहो, कारवां तो अपने आप बनता चला जाएगा. इन्हीं शुभकामनाओं के साथ बस आज के लिए मैं चलता हूँ. या प्रशिक्षण केंद्राला, मध्यरात्रीचे सूर्य या प्रशिक्षण केंद्रात प्रत्येक व्यक्ती चांगल्या रीतीने तयार व्हावी, इथल्या वस्तूंना उठाव मिळावा आणि सगळ्यांना आनंदी आनंद असा मिळत राहो. आयुष्य छान जावं तुम्हा सर्वांचं. जे काही आता आयुष्य सुधारलंय त्याच्यामधनं तुमचं आयुर्मान वाढावं आणि आपण जर सेटल झालो तर आपल्यापेक्षा कनिष्ठ कोण आहे, आपल्यापेक्षा खाली गाळात कोण अडकला आहे, त्याला बोट देण्याची प्रवृत्ती तुमच्या मनामध्ये सुद्धा निर्माण व्हावी याच सदिच्छा व्यक्त करून रजा घेतो. धन्यवाद.
पुन्हा एकदा मित्रांनो, इथल्या कामकाजावरती मी तुम्हाला कॅमेरा मारून दाखवतोय की कशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेली माणसं आज त्यांच्या चेहऱ्यावर कसा आनंदाची एक लहर दिसते आपल्याला. ही पूर्वी नव्हती, म्हणजे आता माझं आयुष्य संपलं अशा अवस्थेत ही माणसं होती आणि तिथून आज ते या प्रशिक्षण केंद्रात एक व्यवस्थित आयुष्य जगतायत, सन्मानाचं आयुष्य जगतायत. हे पाहून मनोमन आनंद वाटतो. चला, पुन्हा एकदा सर्वांना कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलतर्फे, या प्रवीतर्फे लाख लाख शुभेच्छा. अलकाताई, तुमच्या सगळ्यांना तुम्ही सांभाळून घेणार आहात, सर्वांना आनंदी ठेवा, तुमच्यावर ते काम आहे. ताई, तुम्हाला पण खूप खूप चांगले दिवस राहू द्या, येऊ द्या. कैलासजी, गौतम मामा, तुम्ही सगळ्यांनी थोड्या थोड्या भावना इथे कॅमेऱ्यासमोर व्यक्त केल्या, तुमचा सर्वांचा मी आभारी आहे.